शिवरत्न जीवाजी महाले जयंतीनिमित्त शेगाव शहरात उत्सवात पार पडली शोभायात्रा. छत्रपती शिवाजी महाराजांचे जवळचे विश्वासू सरदार शिवरत्न जीवाजी महाले यांच्या जयंतीनिमित्त शेगाव शहरात शोभायात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले. दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता माहेश्वरी भवन येथून शोभायात्रेला सुरुवात झाली. नगरातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक काढण्यात आली असून नागरिक, शिवप्रेमी, सामाजिक संस्था आणि विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. शोभायात्रेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे विश्वासू सरदार शिवरत्न महाले यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. ढोल, ताशा, लेझिम पथक, भगवे ध्वज आणि पारंपरिक वेशातील नागरिकांनी मिरवणुकीला रंगत आणली. शोभायात्रा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पोहोचली, त्यावेळी भावी नगरसेवक आकाशभाऊ बांगर यांनी पुष्पहार अर्पण करून शिवरत्न महाले यांना अभिवादन केले. यावेळी जयवर्धन शेकोकार, हिम्मत बांगर, गजानन भाऊ बांगर, जयदेव पाटील, मुकेश बांगर, अनिकेत सुरवाडे, अमित सुरवाडे, प्रवीण शेकोकार आदी मान्यवर उपस्थित होते. ही शोभायात्रा शहरवासियांसाठी अभिमानाचा व ऐतिहासिक क्षण ठरली. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.